या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे ना. आता एक ब्रेकिंग बातमी आपण सर्वात आधी एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. येवला तालुका, चांदवड तालुका व नांदगाव तालुक्याच्या सीमेलगत असलेल्या कातरणी येथील बुधला कात्रा डोंगराला भीषण आग लागली आहे. येवला तालुक्यातील कातरणी जवळून असलेल्या बुधला व कात्रा डोंगराला ही भीषण आग लागली आहे. स्थानिकांचे व युवकांचे व वन्यप्रेमींचे जीव धोक्यात घालून आग आटोक्यात आणण्यासाठी आता प्रयत्न सुरू आहे. आगीचा वणवा आपण पाहू शकतो, मोठ्या प्रमाणात असल्यामुळं वनसंपदा जळून खाक झाली आहे. अनेक जंगली प्राणी, पक्षी आगीच्या संकटात सापडण्याची भीती वन्यप्रेमींनी निर्माण केली आहे. तरी देखील या घटनेचं गांभीर्य पाहता एकही अग्निशमन दल अद्याप घटनास्थळी दाखल झालेलं नाही. त्यामुळे वन्यजीव व वन्यप्रेमींनी स्वतःच आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.